नमस्कार, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर सध्या ग्राउंड जवळ येत आहे, त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थी म्हणत होते की ग्राउंडचे व्हिडिओ बनवा. तर आपण ऑलरेडी SRPF बद्दल माहिती, पोलीस शिपाई मुलांच्या मार्कांची कटिंग आणि मुलींच्या मार्कांची कटिंग याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. ज्यांनी पाहिले नसतील याच चॅनलवर व्हिडिओज फोल्डरमध्ये आहेत, तर सगळ्यांनी पाहून घ्यायचे. तर आज आपण पाहणार आहोत माजी सैनिक, एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत तर त्यांच्या मार्कांची कटिंग कशा पद्धतीने असते, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जास्त वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओ चालू करूया. पण त्याआधी जे नवीन आहेत विद्यार्थी मित्र, तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओमधील माहिती खूपच महत्वाची आहे, त्यामुळे शेअर तर करायचाच आहे व्हिडिओ. ठीक आहे, आपण पाहणार आहोत माजी सैनिक यांच्यासाठी सुद्धा तेच इव्हेंट आहेत. कोणते कोणते आहेत? 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक. फरक फक्त आतमध्ये मार्कांच्या कटिंग मध्ये आहे. तर पाहूयात आपण. बघा, सगळ्यात पहिलं 1600 मीटर किती मार्काला आहे? तर 1600 मीटर 20 मार्काला आहे. ठीक आहे, पैकीच्या पैकी जर त्यांना मार्क्स पाडायचे असतील तर त्यांना 7 मिनिट 40 सेकंद याच्यामध्ये यायचं आहे. म्हणजे 1600 मीटर त्यांना 7:40 मध्ये कंप्लीट करायचं आहे. ठीक आहे, मग पैकीच्या पैकी 20 मार्क्स पडतील. त्याच्यानंतर 7 मिनिट 40 सेकंदापेक्षा जास्त पण 8 मिनिटाच्या आतमध्ये जर ते आले तर त्यांना 18 मार्क्स पडतील, म्हणजे 2 मार्काने कट झाले. ठीक आहे, 8 मिनिटापेक्षा जास्त पण 8:20च्या आतमध्ये त्यांचा टायमिंग पडला तर त्यांना 16 मार्क्स भेटणार आहेत. 8 मिनिटे 20 सेकंदापेक्षा जास्त पण 8:40च्या आतमध्ये जर ते आले त्यांना 14 गुण भेटणार आहेत. 8 मिनिट 40 सेकंदापेक्षा जास्त पण 9 मिनिटं किंवा त्यापेक्षा कमी, म्हणजे 8:40 ते 9 मध्ये त्यांचा टायमिंग पडला तर त्यांना 12 गुण भेटणार आहेत. त्याच्यानंतर अजून पुढे 9 मिनिटापेक्षा जास्त पण त्यांचा टायमिंग 9:20च्या आतमध्ये पडलाय तर त्यांना 10 गुण भेटणार आहेत. आतापर्यंत आपण पाहिलं 2-2चीच कटिंग आहे. ठीक आहे, 9 मिनिटे 20 सेकंदापेक्षा जास्त पण 9:40च्या आतमध्ये त्यांचा टायमिंग पडला त्यांना 8 गुण भेटणार आहेत. 9 मिनिटे 40 सेकंदापेक्षा जास्त पण 10 मिनिटे, ठीक आहे, लास्ट आहे 10 मिनिटं, 10 मिनिटाच्या वर त्यांचा टायमिंग गेला 0 मार्क्स पडतील. ठीक आहे, 10 मिनिटं 9:40 ते 10 मिनिटाच्या आतमध्ये ते आले तर त्यांना 5 मार्क्स भेटणार आहेत. आणि जे 1600 मीटर धावूच शकत नाही त्यांना 0 मार्क्स पडणार आहेत. हे झाले 1600 मीटर धावणे. त्याच्यानंतरचा महत्वाचा इव्हेंट आहे ते म्हणजे 100 मीटर रनिंग. ठीक आहे, 100 मीटर किती मार्काचा आहे तर 15 मार्कांचा आहे. ठीक आहे, टॉप टायमिंग काय आहे 15 सेकंद यांना. ठीक आहे, 15 सेकंद किंवा त्याच्या आतमध्ये त्यांचा टायमिंग पडला तर त्यांना पैकीच्या पैकी म्हणजे 15 मार्क्स पडणार आहेत. 15 सेकंदापेक्षा जास्त पण 16च्या आतमध्ये, 100 मीटर सेकंदाचं गणित असतं सगळं, त्याच्यामुळे अर्धा सेकंद सुद्धा इथं महत्वाचा असतो. 15 सेकंदापेक्षा जास्त पण 16 सेकंदाच्या आतमध्ये, 15 आणि 16 सेकंद पापणी लावली तरीही सेकंद पडतोच. मग इथं टायमिंग बघायचं तुम्हाला कसं धावायचं ते. 15च्या जास्त पण 16च्या कमी पडले तर तुम्हाला 12 म्हणजे 3ची कटिंग आहे इथे स्टार्टिंगला. 16 सेकंदापेक्षा जास्त पण 17च्या आतमध्ये, 16 ते 17 सेकंदामध्ये 10 गुण भेटणार आहेत. 17 सेकंद ते 18 सेकंदामध्ये तुमचा टायमिंग पडला तुम्हाला 8 गुण भेटणार आहेत. 18 सेकंदापेक्षा जास्त पण 19च्या आतमध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला 6 गुण भेटणार आहेत. त्याच्यानंतर 19 सेकंदापेक्षा जास्त पण 20 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी, 19 ते 20 मध्ये तुम्ही आला तर तुम्हाला 4 गुण भेटणार आहेत. 20 सेकंदापेक्षा जास्त परंतु 21 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी टायमिंग तुमचा पडला एकच गुण भेटणार आहे. आणि शेवट कितीचा आहे तुमचा? 21 सेकंदाचा शेवट आहे. 21च्या पुढे तुमचा टायमिंग पडला तर तुम्हाला 0 गुण देण्यात येणार आहेत. 100 मीटर सगळेच धावू शकतात, त्याच्यामुळे असं नाही म्हणू शकत की 100 मीटर अंतर धावू न शकल्यास 0 गुण देण्यात येतील. 100 मीटर टायमिंग मध्ये धावू न शकल्यास तुम्हाला 0 गुण देण्यात येतील. टायमिंग काय आहे सगळ्यात शेवटचा? 21 सेकंद. ठीक आहे. त्याच्यानंतर शेवटचा इव्हेंट राहिला आपला तो म्हणजे गोळा फेक. स्ट्रक्चर पाहून तुम्हाला समजलं असेल, तुम्हाला समजावं म्हणून असं स्ट्रक्चर आपण बनवलेलं आहे. ठीक आहे. गोळा किती वजनाचा असतो? 7.260 किलोचा गोळा आहे. ठीक आहे. गोळा फेक तुम्ही पाहू शकता. सगळ्यात टॉपर काय आहे? 15 मार्क कधी पडतील तुम्हाला? 15 मार्क कधी पडतील? 7 मीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त तुमचा गोळा गेला. लांब बघायचे सगळ्यात, सगळ्यात जेवढा त्या लाईनच्या बाहेर जर तुमचा गोळा गेला तुम्हाला 15 पैकी 15 मार्क्स पडतील. ती लाईन म्हणजे 7 मीटरची लाईन येते. ठीक आहे. त्याच्या आतमध्ये 3ची कटिंग आहे. 12 मार्क्स कधी पडतील? जेव्हा तुम्हाला 6.40 मीटर ते 7 मीटर यांच्या अंतरावर, म्हणजे इथून 6.40 ते 7 म्हणजे 7 मीटर हा झाला, या आतमध्ये जर तुमचा गोळा पडला तर तुम्हाला 12 मार्क्स भेटणार आहेत. 5.80 मीटर ते 6.40 मीटर तुमचा गोळा गेला तर तुम्हाला 10 मार्क्स भेटणार आहेत. कमी कमी होत चालले बघा. त्याच्यानंतर 5.20 मीटर ते 5.80 मीटर या दरम्यान जर तुमचा गोळा पडला तर तुम्हाला किती मार्क्स भेटणार आहेत? 8 मार्क्स. त्याच्यानंतर 4.60 मीटर ते 5.20 मीटर तुमचा गोळा गेला तुम्हाला 6 मार्क्स भेटणार आहेत. इथून पुढे मार्कांची कटिंग तुम्ही पाहू शकता, एक एक कमी झाले.
4 मीटर ते 4.60 मीटर गोळा जर तुमचा गेला तर तुम्हाला 5 मार्क्स भेटणार आहेत. आणि हा जो GR आहे आधीच आहे, जुना GR आहे, यावर्षी नवीन GR अजून आला नाही, मग त्याचीच वाट बघत बसायची आहे का? बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्कांची कटिंगच माहिती नाही, तर त्यांच्यासाठी व्हिडिओ आणलाय. नवीन GR येऊ दे किंवा नाही येऊ दे, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत यालाच फॉलो करायचं आहे आपल्याला. ठीक आहे. त्याच्यानंतर 3.40 मीटर ते 4 मीटर जर तुमचा गोळा गेला तर तुम्हाला 4 मार्क्स भेटणार आहेत. 2.80 मीटर ते 3.40 मीटर या दरम्यान तुमचा गोळा गेला तर तुम्हाला 3 मार्क्स भेटणार आहेत. 2.20 मीटर ते 2.80 मीटर जर तुमचा गोळा गेला असेल तर तुम्हाला 2 मार्क्स भेटणार आहेत. आणि सगळ्यात कमी आहे ते म्हणजे 1.60 मीटर ते 2.20 मीटरच्या मध्ये गोळा पडला. सगळ्यात कमी किती आहे? 1.60 मीटर. तेवढा तो गोळा तुमचा जायलाच पाहिजे, नाही गेला तुम्ही बाद होणार. ठीक आहे, मग तुम्हाला 1 मार्क्स भेटणार आहे. ठीक आहे, तर ही होती आपली माजी सैनिक यांच्याबद्दल जे काही मैदानी चाचणी त्या इव्हेंटच्या मार्कांची कटिंग होती. तर व्हिडिओ महत्वाचा आहे, जे एक्स सर्व्हिसमॅन आहे तुमच्या ओळखीतले त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि ज्यांना ज्यांना सेशन आवडले त्यांनी लाईक करून घ्यायचं आणि अजून व्हिडिओ कोणत्या टाईपवर हवाय, कशावर तुम्हाला व्हिडिओ हवाय हे मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. जय हिंद.